नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या आवडत्या चॅनलवरती study masterious या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत आजचे महत्त्वाचे चालू घडामोडी, ज्या स्पर्धा परीक्षा तयारीसाठी अत्य अतिशय उपयुक्त ठरतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माहिती आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे अकरा जुलै. त्यानंतर पुढचा प्रश्न, जा माता अभ्यास भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे जपान. जा माता अभ्यास भारत आणि जपान देशामध्ये आयोजित करण्यात आला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिन U N D पीने कधी घोषित केला होता? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे एकोणीसशे एकोणनव्वद. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारत आणि जपान यांच्यात कोणत्या ठिकाणी जा माता अभ्यास आयोजित करण्यात आला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे चेन्नई. त्यानंतर पुढचा प्रश्न, कलादान प्रोजेक्ट भारत आणि कोणत्या देशाची योजना आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे म्यानमार. कलादान प्रोजेक्ट भारत आणि म्यानमार या देशाची योजना आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, एकवीसव्या World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताने कितवे स्थान पटकावले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे तीन. एकविसाव्या World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताने तिसरे स्थान पटकावलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताने ब्राझीलसोबत किती वर्षापर्यंत आपला व्यापार वीस बिलियन डॉलर्स वाढवण्याचे ध्येय ठेवले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे दोन हजार तीस. भारताने ब्राझीलसोबत दोन हजार तीस वर्षापर्यंत आपला व्यापार वीस बिलियन डॉलर्स वाढवण्याचे ध्येय ठेवले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, एकविसाव्या World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकली आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे पाचशे अठ्ठ्याऐंशी. एकविसाव्या World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताने एकूण पाचशे अठ्ठ्याऐंशी पदके जिंकलेली आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणता संघ I P L मधील सर्वाधिक मौल्यवान फ्रँचायझी बनला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे आर सी बी. त्यानंतर पुढचा प्रश्न, एकविसाव्या World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेत यू एस एने सर्वाधिक किती पदके जिंकली आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे तेराशे चोपन्न. एकविसाव्या वर्ल्ड फाईल एकविसाव्या World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेत यू एस एने सर्वाधिक तेराशे चोपन्न पदके जिंकलेली आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, एकविसाव्या World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताने किती सुवर्ण पदके जिंकली आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे दोनशे ऐंशी.
त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताने कोणत्या देशासोबत दोन हजार तीस वर्षापर्यंत आपल्या व्यापार वीस बिलियन डॉलर्स वाढवण्याचे ध्येय ठेवले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे ब्राझील. भारताने ब्राझील देशासोबत दोन हजार तीस पर्यंत आपला व्यापार वीस बिलियन डॉलर्स वाढवण्याचे ध्येय ठेवले आहे. आपला पुढचा प्रश्न, World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेचे भारतात कोणत्या वर्षी आयोजन करण्यात येणार आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे दोन हजार एकोणतीस. World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेचे भारतात दोन हजार एकोणतीस वर्षी आयोजन करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आयस्रो भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र कोणत्या राज्यात उभारले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे गुजरात. आयस्रो भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र गुजरात राज्यात उभारणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, कलात्मक जिम्नॅस्टिक वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचे आन्सर आहे इंडोनेशिया. कलात्मक जिम्नॅस्टिक वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन इंडोनेशिया या देशात करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, World Police and Fire Games स्पर्धेचे भारतात दोन हजार एकोणतीसमध्ये कोणत्या ठिकाणी आयोजन करण्यात येणार आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे Ahmedabad. World Police and Fire Games स्पर्धेचे भारतात दोन हजार एकोणतीसमध्ये अहमदाबाद या ठिकाणी आयोजन करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, अकराव्या इंडिया मक्का मेज शिखर परिषदचे आयोजन करण्यात आले. तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे नवी दिल्ली. अकराव्या इंडिया मक्का मेज शिखर परिषदेचे आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, अकराव्या इंडिया मक्का म्हणजेच मेज शिखर परिषदेचे उद्घाटन नवी दिल्ली येथे कोणाच्या हस्ते पार पडले? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे शिवराज सिंह चौहान. अकराव्या इंडिया मक्का म्हणजेच मेज शिखर परिषदेचे उद्घाटन नवी दिल्ली येथे शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते पार पडलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र हे कितवे राज्य ठरले आहे? तर या प्रश्नाचे आन्सर आहे पाच. जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र हे पाचवे राज्य ठरलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताने कोणत्या वर्षापर्यंत मेज प्रोडक्शन ऐंशी मिलियन टनवर नेण्याचे लक्ष्य ठेवले आहे? तर या प्रश्नाचे आन्सर आहे दोन हजार सत्तेचाळीस. भारताने दोन हजार सत्तेचाळीस वर्षापर्यंत मेज प्रोडक्शन ऐंशी मिलियन टनवर नेण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, युरोझोनचा एकविसावा सदस्य कोण होणार आहे? तर या प्रश्नाचे आन्सर आहे बल्गेरिया. युरोझोनचा एकविसावा सदस्य बल्गेरिया होणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, बल्गेरिया युरोझोनचा एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून कितवा सदस्य होणार आहे? तर या प्रश्नाचे आन्सर आपण आताच पाहिले. तर या प्रश्नाचे आन्सर आहे एकवीस. बल्गेरिया युरोझोनचा एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून एकविसावा सदस्य होणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, एच यू एल कंपनीच्या पहिल्या महिला एम डी आणि सी ई ओ कोण बनले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे प्रिया नायर. हुल कंपनीच्या पहिल्या महिला एम डी आणि सी ई ओ प्रिया नायर बन बनले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने गणेश उत्सव राज्य उत्सव म्हणून घोषित केले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याने गणेश उत्सव राज्य उत्सव म्हणून घोषित केले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत किती देशाच्या संसदेत भाषण केले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे सतरा. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत सतरा देशांच्या संसदेत भाषण केले आहे. त्यानंतर आजच्या व्हिडिओचा टेस्ट क्वेश्चन, जा माता अभ्यास भारताने कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. त्यानंतर दुसरा क्वेश्चन, आयस्रो भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र कोणत्या राज्यात उभारणार आहे? तर मित्रांनो, या दोन क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. त्यानंतर आजच्या चालू घडामोडीचे प्रश्न तुम्हाला उपयोगी वाटले असतील अशी आशा आहे. तुम्हाला सर्वात महत्त्वाची माहिती कोणती वाटली खाली कमेंट करून सांगा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नव्या अपडेटसह. धन्यवाद.